गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलीत मैत्रिणींनो चार वाजलीत बरोबर, बघू शकता तुम्ही. आणि आमच्या इकडं इतकं आबाळ असं भरून आल्यासारखं झालंय, आबाळाचं वातावरण आहे आज. घाम तर एवढा यायलाय. कपडे आणले मैत्रिणींनो, म्हणलं पुन्हा सगळा गोंधळ एकच, पुन्हा इकडं पळू का तिकडं पळून, तिकडं पळू का तिकडं पळू. जिंदगी की ना टूटी लड़ी, जिंदगी की ना टूटी लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी, लंबी लंबी उमरिया की छोड़. लाख गहरा हो सागर तो क्या, प्यार से कुछ भी गहरा नहीं. बेडशीटा तरी मग मैत्रिणींनो मी सकाळी धुवून टाकल्या होत्या, आता टावेली उद्या धुवून टाकणार आहे. बेडशीट सकाळी धुतल्या आणि एक एक घंट्यात वाळल्या बी त्या, आणि लावून ठेवल्या व्यवस्थित घड्या घालून. पाण्यामुळं मैत्रिणींनो लई दिवसाला काढावं लागायला बेडशीटा, नाहीतर का मी काढत असते आठ दिवसातून दोनदा. पाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडं. एक हौद भरतंय कसं तरी, दोन घंटे मोटर चालती आमची, कसं तरी घालवावं लागतं एक हौद दोन दिवस. कपड्याच्या घड्या घातल्या, आज खूप कपडे होते.
पाण्यामुळं मैत्रिणींनो ॲडजस्ट करावं लागते. आणि आमच्या इकडे टँकरसुद्धा भेटणार, वेटिंगला टँकर. पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे. चार दिवसाला आठ दिवसाला पाणी येईल नळाला. आणि नळाचं पाणी किती एक तास हौदसुद्धा भरत नाही आमचा. तरी प पडतंय, दोन दिवस जाते नळाचं भरला ना हौद. पण आम्हाला दोन दिवस दोन दोन दिवसाला बरोबर एक हौद लागते कसा बी. ती भांडेवाल्या बाया इतक्या पाणी सांडतात, आपण घरी धुणं धुतल्यावर मग तेवढं हे होत नाही. त्याच्यामुळं मी जास्त करून असं मोठं हे धुणं असल्यानं मी धुते, कारण त्या बाया लई पाणी उडवित्यात. चला मैत्रिणींनो, मला जायचं आहे मैत्रिणींनो, भाजीपाला आणायचा आहे. काहीच भाजीपाला नाही आहे. वांगे ना वांगे आणायचे आहेत. परवाच्या दिवशी आणला होता भाजीपाला, त्याच्यावर अर्धा तर नासकाच निघाला त्याच्यातला. चला मैत्रिणींनो, मग चहा घेतला, इतकं डोकं दुखू लागलं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. बाय सर्वांना.